काय तुमचे मुद्दे होते त्यांना घेऊन तुम्ही इथं आला?
Social.
बघा, साधारणतः मी 4 ते 6 महिन्यापासून महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार करतोय, काही माहिती मी मागवतोय, मला माहिती मिळाला नाही. मी RTI टाकला होता. RTI टाकल्यानंतर सुद्धा मला जवळपास 5 महिन्यापासून 6 महिन्यापासून माहिती मिळालेली नाहीये. माझी पहिली RTIचा अर्ज जुलैमध्ये होता, नंतर ऑगस्टमध्ये पण होता. माझे 3 RTIच्या पत्रावर कोणतीही दखल मला साधी पत्रव्यवहाराने सुद्धा करण्यात आलेली नव्हती.
इमरान थोड़ा उधर करो, बस बस,
म्हणून मी आज कॉर्पोरेशनमध्ये आणि गेल्या 8 दिवसापूर्वीपासून मी अधिकारी महोदयांना फोन करून सांगतोय, बाबा तुम्ही मी मागितलेल्या माहिती तुम्ही मला देत नाही आहात, इतके दिवस झाले, ठीक आहे राहून गेला असेल तरी द्या. तरी ते चालढकल करत होते, लवकरात लवकर लवकरात लवकर अशी काही मुदतही देत नव्हती की मी 2 दिवसात देतो, 3 दिवसात देतो. म्हणून मला आज स्वतःला काल मी पत्र दिलं त्यांना की आज मी सकाळी तुम्हाला 10:30-11च्या सुमारास मी येतो आणि मला त्या माहित्या ज्या मी तुम्हाला मागितलेल्या आहेत त्या मला तुम्ही द्या. तर त्या माहित्या आता मी आता जेव्हा आलो तरी पूर्ण माहित्या तिथं टेबलवर अपेक्षित असं आहे की त्या माहित्या आत्ता तरी मला आल्याबरोबर त्यांनी मला सुपूर्द करायला पाहिजे होत्या, परंतु त्या माहित्या अद्याप मला सुपूर्द करण्यात आलेल्या नाही आहेत. मी त्या माहित्या आणि अधिकच्याही माहित्या ज्या मला मी आता काही बाबींची मला अजून अधिकची माहिती पाहिजे ती मी त्यांना मागितलेली आहे. ती कंपाईल म्हणजे तिथून ते देत आहेत जमा करून, मला वेळ लागला म्हणून मला वेळ लागला आणि मी ते माहित्या घ्यायच्याच आहे, मला जितक्या माहित्या मला पाहिजे आज त्या मला माहित्या लागतीलच, म्हणून मी कॉर्पोरेशनमध्ये आलेलो आहे.
काय घोटाळा आहे, काय मुद्दे काय आहेत?
माहिती कुठली मागितली?
बघा, मुद्दे असे आहेत की आपल्या कॉर्पोरेशनमध्ये साध्या साध्या बाबी ज्या आहेत कॉमन मॅनच्या त्या पूर्ण होत नाही, परंतु अवास्तव खर्च जास्तीचा केला जातो अशा माझ्या माहित्या होत्या. उदाहरणार्थ आपल्या कॉर्पोरेशन हद्दीमध्ये कुठेही तुम्हाला चालायला व्यवस्थितरित्या जागा मिळत नाही, पार्किंगच्या जागा नाही आहेत. कॉमन मॅनला आज भाजी मंडी उघड्यावर भरते, त्याच्या कचऱ्याचे ढीगच्या ढीग असतात. आज बिल्डिंग परमिशन मिळण्यामध्ये सुद्धा चार्जेस लावल्या जातात अशा माझ्या माहित्या होत्या. आणि विशेष म्हणजे काही निवासस्थान आणि काही ऑफिसेसमध्ये असे खर्च झालेत की जे खर्च व्हायला नाही पाहिजे आणि विशेष हेड जे अगदी कधीतरी आपण वापरतो त्या हेडमधून वापरले जातात अशी माझ्याकडे माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्या सेक्शन लिहून मी माहिती मागितलेल्या होत्या.
हाँ, थोड़ा कैमरा नीचे करो.
आणि म्हणून
काय हेड आहे ते सांगा ना.
काय काय
तो हेड आहे 67(3) क. हा हेड असा आहे, अचानक काही समजा तुम्हाला भूकंप झाला किंवा बिल्डिंग इतका पाऊस पडला की आता कॉर्पोरेशनची बिल्डिंग आता काही भिंती पडूनच जाणार आहे, अशा वाचवण्याकरता काहीही टेंडर न काढता, टेंडर काढायची आता वेळच नाही राहिलेली आपल्याला, 3 दिवसाचा पण टेंडर निघू शकत नाही, अशा वेळेला वापरणारा पैसा अशा ठिकाणी वापरण्यात आला ज्याला कोणतीही इमर्जन्सी नव्हती आणि विदाऊट टेंडर काढण्यात आलं. आता ही माहिती मला ते जमा करून देत आहेत. मी जोपर्यंत प्रत्यक्ष बघत नाही तोपर्यंत मला बोललेलं उचित नाही वाटणार, म्हणून आता मी अजून थोडं थांबतोय, ते थोडं कंपाईल करतायत, अर्धा एक तासामध्ये मला ती माहिती मिळेल, मी तुम्हाला त्याचा खुलासा
माहितीमध्ये असं देखील आहे की मनपा आयुक्तांच्या घरी सिल्वर स्पून असतील अशा वैयक्तिक गोष्टी वापरल्या गेल्याचा तुम्ही माहिती मागितली आहे.
तरी काय बेबी साबण वगैरे असं
तो त्या हेडमधून वापरण्यात आलेला नाहीये, तो त्याच हेडमधून वापरण्यात आलेला नाहीये.
साबण.
आतापर्यंतची माहिती मी तुम्हाला सांगतो. असं काही त्यांच्या घराच्या आतमध्ये असं काही वापरलं त्या हेडमध्ये नाहीये, वापरण्यात आलेलं आहे. ती पण मी माहिती घेतो की घरात असं वापरायची त्यांना परवानगी आहे का. खरं म्हणजे सन्माननीय माननीय आयुक्त ते आहेत, एक IAS अधिकारी आहे. IAS अधिकारी महोदयांनी ऍक्च्युली ॲक्झिओमॅटिक राहायला पाहिजे, परंतु तसं जर काही आढळलं तर ती माहिती मी देईन, मला अगोदर माहिती घेऊ द्या.
दोन्ही दालनावर 77 लाख खर्च असं उपायुक्तांच्या असं देखील आहे का काही?
अनावश्यक खर्च काय केलेले आहे? काय
हो, ते पत्र मला अनऑफिशियल भेटलेलं आहे, त्याची मी खातरजमा करू लागलो. आता ते खातरजमा करता ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स येऊ लागले, परंतु प्राथमिकदृष्ट्या असं केल्याचं 67(3) क म्हणून आढळतंय, ज्याच्यामध्ये अजिबातच चालत नाही, ते गंभीर गुन्हा आहे ऍक्च्युअल मध्ये.
काय नेमकं काय काय काय
दिलेला आहे त्याच्यामध्ये असे कोणते ठळक मुद्दे ते मागितले ते सांगितलं.
मी त्याच्यामध्ये काय खर्च केला तेच मागितलं होतं.
समोर कॅमेरा सर, कॅमेरा.
मी काय केलं होतं, 67(3) क मध्ये काय काय खर्च केले खास करून निवासस्थानावर, तेच मी मागितले होते आणि ते मला 4-5 महिन्यामध्ये मिळाले नाही. तर मी त्यांना वेळोवेळी सांगितलं, तोंडी सांगितलं, लेखी सांगितलं, भेटत नाही, म्हणून माझा संशय थोडा जास्त बळावला. तेच मी घेऊन तुम्हाला म्हणजे मी घेतोय ती माहिती.
आणि अनावश्यक खर्च निवासस्थानावर काय नेमका केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत काय माहिती मिळालेली आहे ती आम्हाला सांगा.
प्राथमिक माहिती काय आता माझ्या प्राथमिक माहितीप्रमाणे आयुक्त 1, आयुक्त 2, आयुक्त 1 आणि आयुक्त 2 यांच्या दालनावर आणि माननीय आयुक्त महोदय यांच्याही दालनावर त्याच सेक्शन मधून खर्च झाल्याची गंभीर बाब आता तरी प्राथमिकदृष्ट्या मला कळते. थोडासा एक अर्धा एक तास मला जर दिला, त्याचे झेरॉक्स माझ्याकडे होते, थोडं बघतो आणि मला मी जी आतापर्यंत मीटिंग घेतली त्यामध्ये ते मला आढळून येत आहे. एकदा पूर्ण कागद येऊ द्या, मी तुम्हाला सांगतो.
किती लाखाचा, किती लाख रुपये.
आयुक्त
साधारणतः 77 लाख रुपयामध्ये 2 दालनं आहेत, अतिरिक्त 1 आणि अतिरिक्त 2. आणि माननीय आयुक्त महोदयांच्या पण दालनावर जवळपास 23 लाख रुपयाचा तो खर्च आढळून येतो.
पदाचा गैरवापर करून बऱ्याच गोष्टी केल्या असं तुमचं म्हणणं आहे.
हो, नक्कीच पदाचा गैरवापर म्हणजे पदाचा गैरवापर तर आहेच, परंतु त्या सेक्शनचा अधिकार, कारण की सेक्शन अशी आहे 67(3) क, त्याला टेंडर काढावं लागत नाही, अर्जंट एकदम अत्यावश्यक, आणि त्याचा गैरफायदा जे बजेटमध्ये आपण दाखवू शकत नाही, कॉर्पोरेशनचं जे बजेट तयार होतं त्यामध्ये आपण ज्या बाबी दाखवूच शकत नाही, म्हणजे अंदाज येत नाही आपल्याला, आणि असं काही अचानक उद्भवलं त्या बाबी केल्या म्हणजेच तुमच्या आपत्ती व्यवस्थापना व्यतिरिक्त हा खर्च झाल्याचं इथं निष्पन्न होत आहे.
पुण्या कालावधीमध्ये झालेला आहे हे सगळं. कालावधी काय, त्या काळामध्ये?
या मी जे बघितलं ते वर्ष 2 वर्षाच्या कार्यकाळामध्येच बघतोय. खास काय माहिती का की सन्माननीय प्रशासक महोदय इथं जोपर्यंत जेव्हापासून आलेले आहेत ना, पाणी पुरवठा अगोदर जो 2-3 दिवसामध्ये भेटायचा,
तुम्ही जी भूमिका घेतली होती तेव्हा तुम्हाला आश्वासन मिळालं, काही झालं पुढं?
कालच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषदचे श्री मीना साहेब यांच्याकडे माझी बैठक झाली त्या बाबतीमध्येच, आणि गेल्या मी सांगितल्यापासून सप्टेंबर 2022 पासून माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्यांचा HRA बंद आहे. HRA बंद आहे म्हणजे ते त्यांनी अपडाऊन करणं हे त्यांना कायदेशीर नव्हतं. त्यांनी त्यांच्यावर आतापर्यंत शिस्तभंगाची कारवाई करून त्या शिक्षकांना कमी करायला पाहिजे होतं आणि दुसऱ्या शिक्षकांची भरती करायला पाहिजे होती शासनाकडे प्रस्ताव पाठवून, पण त्यांनी केलेलं नाहीये. ते त्यांनी मान्य केलं कालच्या बैठकीमध्ये आणि त्यांनी लागलीच निर्णय घेतला की जे शिक्षक आता गावात राहत नाहीयेत मुख्यालयी, जे MCSR आणि कायद्याप्रमाणे राहणं बंधनकारकच आहे, कारण शिक्षक महोदय फक्त 10 ते 4 येऊन शिकवावं हे अपेक्षित नाहीये. त्यांना गावात राहून सगळ्यांना त्याला म्हणतो आपण संस्कार दिले पाहिजे. गावात शिक्षक राहिल्यामुळे वेगवेगळे व्यसन मुक्त होतात लोक, हे ते करत नाहीत, म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्यांना जे काही दिलेला आहे मुख्यालय राहण्याचा कायदा तो त्यांनी पाळलेला नाही. आणि ह्याचा सगळा हेतू आहे दर्जेदार शिक्षण, आणि दर्जेदार शिक्षण दिलं नाही त्याचा क्रायटेरिया आहे, म्हणून दर्जेदार शिक्षण दिलंच नाही त्यांनी, तेही प्रूव्ह झालेलं आहे. त्याकरता सन्माननीय एज्युकेशन ऑफिसर मॅडम आणि CO साहेब यांनी मला शब्द दिला कालच की आम्ही ताबडतोब कारवाई सुरू करतो आणि त्यांच्यावर शिस्तभंगापासून जी कारवाई करायला पाहिजे ते आम्ही करणार.
फक्त तुमच्या मतदारसंघातील शिक्षकांचं HRA बंद, हे राज्यभरातल्या शिक्षकांचं असं व्हायला पाहिजे जे जात नाही त्यांचं.
मला बाकीच्याची अजून माहिती नाही, मला माझ्या मतदारसंघाची
मी तशी मागणी करा राज्यभरात.
प्रशांत बंबांनी आरोप केलाय की महापालिकेमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय आणि माहिती मागूनही दिली जात नाही. लोकप्रतिनिधींना माहिती का दिली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. 4-4, 5-5 महिने त्यांनी तुम्हाला काही माहिती मागवली आणि ती महापालिकेकडून मिळत नाही.
सन्माननीय गंगापूर विधानसभाचे आमदार श्री प्रशांत बंब साहेबांचं कालच मला पत्र टपालामध्ये बघितलं की त्यांनी RTIमध्ये मागितलेला माहिती त्यांना खालच्या अधिकाऱ्यांनी दिले नाही. त्या अनुषंगाने आज महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्तांच्याकडे बैठक बोलवली आहे आणि या संदर्भात ज्यावेळेला मी माहिती घेतला असता की त्यांना माहिती दिली गेलेली नाही आणि हे कोणत्या अधिकाऱ्यांनी का माहिती दिली नाही हे आम्ही चौकशी करणार आहे आणि ज्यांनी माहिती दिली गेलेली नाही आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही कारवाई प्रस्तावित करणार आहे. विधानसभेचे सन्माननीय आमदारांनी एखादा माहिती मागितलं सर्वसामान्यांना तर RTIमध्ये तर सर्वांना माहिती मिळायला पाहिजे. जर माहिती नाही मिळत असेल तर त्याला एक वेगळी प्रक्रिया आहे, परंतु ज्यावेळेला सन्माननीय विधानसभाचे आमदार साहेबांनी जर एखादा माहिती मागितली आणि तो अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जर लपवलं असतील, हा चौकशी केलं जाईल आणि चौकशी करून जे कोणी अधिकारी दोषी असतील त्यांच्या विरुद्ध कारवाई केली जाईल.
त्यांचं असं म्हणणं आहे की पहिला असा प्रश्न आहे की आपण काही खर्च केलेला आहे जो आपल्याला नियमानुसार करता येतो का, जसं की टॉवेल असेल, बेडशीट असेल, इतर घरगुती सामान असेल, अशा सगळ्या गोष्टींचा खर्च आपल्याला करता येतो का नियमानुसार सरकारी पैशात?
नाही, त्यामध्ये सरकारी निवासस्थानामध्ये एक व्हिजिटर्स कॅबिन पण असतो, कारण महापालिकेचे आयुक्त हा 24/7 हा सेवेसाठी असतो. ते काय त्यांनी पुरवठा केलेले आहे ते आम्हाला पण माहिती मिळेल, कारण हे रेग्युलर प्रक्रियामधून विषय जात असतो आणि मी पण तपासलं जाईल आणि जे काही योग्य असेल त्याविरुद्ध कारवाई केली जाईल.
त्यांच्याकडे जी माहिती आहे त्यानुसार बेबी सोप म्हणजे मुलांचे साबण असतील आणि प्रत्येक महिन्याला 95 गुड नाईट, त्यानंतर हात पुसायचे टॉवेल, डिनर सेट, त्या आणि इतर झाडू, या सगळ्या गोष्टी आपण महानगरपालिकेच्या खर्चातून केलेल्या आहेत.
नाही नाही, असले नाही नाही, बिलकुल नाही आहे. हे सर्व आमच्या घरगुती सामान आम्ही वापरतो. कुठलाही महापालिकेचं निधीतून आम्ही कुठलाही असे खर्च करत नाही. जे काही ते कोणी महापालिकेच्या निवासस्थानाच्या नावाने कोणी घेतलं असेल त्याविरुद्ध कारवाई केली जाईल. आणि विशेष करून आम्हाला पगार मिळतो आणि त्या अनुषंगाने आमचं सामान आहे, आम्ही ज्यावेळेला सामान घेतो आमचं नाव लिहून घेतो की जसं माझ्या बायकोनी जे जे ताट घेतली, जसं ग्लास घेतलं असेल त्यावर आम्ही जे नाव लिहून घेतो की जे म्हणजे त्यांचं नाव लिहून ते ठेवलेलं असतं. आणि बाकी जे साहित्य आहे तो निवासस्थानाची साहित्य आहे आणि साहित्य ज्यावेळेला आम्ही कुठल्याही पद्धतीने ज्यावेळेला एक ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी जातो ते सर्व तिथेच असतात. काही सामान जे आहेत निवासस्थानामध्ये, जे कपाटं असतील किंवा काही असतील तो निवासस्थानासाठी आहे. बाकी जे आमच्या घरगुती सामान आहे जे आम्हाला लागतो, आम्ही 2 मुली आहे आणि आमचे परिवार आहे, जे लागतील ते लागतील.
त्यांनी जी माहिती दाखवली त्यामध्ये रुपयांचं हे प्रत्येक सामान घेण्यात आलेलं आहे.
नाही, मला पण माहिती नाही. जे आम्ही माहिती घेऊन कोण घेतलं, कशासाठी घेतलं, त्याविरुद्ध कारवाई केली.
बरं, आपल्या बागेमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या छोट्या बागेमध्ये आपण 1 लाख रुपयांचं शेणखत टाकलं, जे की शेतकऱ्यांना 8 एकरसाठी 1 लाख रुपये खर्च येतो, याची वस्तुस्थिती काय?
आणि मला माहितीच नाही आहे. ज्यावेळेला हा माहिती सरांनी काय मागितलेलं आहे आणि त्यावेळेला मी बघितलं जाईल आणि त्यानंतर ते, कारण ते जे बागा आहेत ते बागेचे डिपार्टमेंट, गार्डन डिपार्टमेंट आणि त्यानंतर सिटी इंजिनिअरिंग त्या ठिकाणी त्यांच्या देखरेखामध्ये सर्व काम होत असतं आणि कोणीही ज्या ठिकाणी अनावश्यक त्या काही टाकलं गेलं असेल ते चौकशी केली.
बरं, उपायुक्त जे आहेत, दोन उपायुक्त, आयुक्त यांच्या कॅबिन रिन्यूवरती लाखो रुपये खर्च करण्यात आले असं त्यांचं म्हणणं आहे. दोन उपायुक्तांच्या कॅबिनसाठी 77 लाख रुपये या ठिकाणी खर्च करण्यात आले रिनोव्हेशनसाठी.
हा इमारत एकंदरीत ते फार जुनी आहे आणि या ठिकाणी वारंवार हा इमारत कधीही रिनोव्हेशन केली गेलेली नाही आणि ज्यावेळेला रिनोव्हेशनसाठी जे नियमानुसार खर्च होतो त्या अनुषंगाने केलं असेल.
77 लाख रुपये दोन कॅबिन.
अरे that has to be verified technically आणि जे टेक्निकल डिपार्टमेंटनी जे काय चौकशी केली आणि त्यांनी एस्टिमेट बनवला आणि ते अधिकारी तो आम्ही विचारणार की बाबा ते बरोबर आहे का, किती काम झालं, काय झालं आणि किती खर्च केलं, त्यापेक्षा बरोबर खर्च केली गेली का, किंवा कारण कायमस्वरूपी ह्या गोष्टी असतात, कारण कुठल्याही सरकारी खर्चावर अनावश्यक खर्च केली गेलेली आहे का किंवा आवश्यक खर्च केली गेलेली आहे, त्या गोष्टी तपासलं जाईल.